आणि मित्रांनो बघा, होय हा
हे हे काढा की, हे काढा, हे काढा, ह्याच्या बसवा यात,
कुठं बसू
ह्याच्यात बसवा, खेळवा, बसवा येईल.
नंदिनीला?
हा खेळू आपण
आणि मित्रांनो काही नंदिनीचं का नाही हो, काही छोटंसं घर आहे पाळणा, हो काही पाळणा घर आहे आमच्या नंदिनीचा. हा का बाबा चिडलं बाबा, ही कशी बाबा चिडल्या बाबा, ही चिडल्या बाबा, ही चिडल्या बाबा, ही चिडल्या.
आता, फिरवा फिरवा.
आणि ही नंदिनीला नाही, हा हा येत आहे वाटतं.
हे आहे की.
हो काही असं फिरवायला लागते नंदिनीला. हो का तिला पण भारी वाटतंय. हा गाडी धडकायला लागले वाटतं. हो का सगळं पसारा जरा पडलेला आहे, म्हणजे उचलायचं चाललंय. आणि पोरगीला भारी वाटतंय असं फिरवले आम्ही गरा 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 गरा. हो का आहे का? मग ह्या गोष्टी मला सांग, तुला कसं वाटतंय फिर म्हणजे लाईव्ह वर आता सगळे बघत्यात तुला, तुला कसं वाटतंय? हा हो का भारी वाटतंय म्हणून पाय आपटून सांगत्या. कसं वाटतंय तुला ह्या गोष्टी? हाय हो का? तुला कसं वाटतंय कसं नव नंदिनी ए बा हं? कसं वाटतंय तुला? भारी वाटतंय म्हणते. हो का मित्रांनो, तिला पण भारी वाटते. मग आपण फिरूया जरा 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 तिला जरा फिरवलं तिला पण वाटणार नाही. हा बस का, बस का, झोपलंय लागा चांगलं गरगरीत. हा आला का चटई गोळा होतो. तर मित्रांनो
हम्म.
आ पैसे पडलं नाही नाही खेळा पडला खेळा कुठलाही खेळा ही लय नाजूक असते बरं का.
<laughs> कुठला खेळा, कुठला खेळा पडला,
ही काय तरच आपलं बनवतं तेवढं म्हणजे काय खास नाही.
कुठला खेळा पडला? त्याचं हे पडलं कुठलं? ए नडळी.
मित्रांनो हो काही माझं जुनं घर हो काही हो काही मित्रांनो जुनं घर आहे माझं. जुनं घर म्हणजे या घरात अजून राहत्यात माझा भाऊ असतोय, आई वडील असतात. आणि हो काही बाहेर बघा एवढं भारी वातावरण. हो काही तिथं मस्त आहे आमची शिरडी आहे, तिथं भाऊ राहतो. पहिला आम्ही सगळे कुटुंब एकत्र होतो. आता लग्न झाल्यानंतर सेपरेट सेपरेट राहायचे, सगळी जण सेपरेट राहायला लागली. मी माझे मिसेस आम्ही पण सेपरेटच असतोय. तर प- पहिलं जुनं घर जे होतं ते मला वडिलांनी दिलंय तिथं. आणि
नंदिनीचा बावला.
हे इथे तीन गुंठा प्लॉट आहे. ते तीन गुंठा प्लॉटमध्ये दीड गुंठा भावाला दिलाय, दीड गुंठा मला दिलाय वडिलांनी. पुन्हा माझं खुद्द गाव बरं का, माझं खुद्द गाव भेंडावडं, गावठाण भेंडावडं, साळशिंगे वेजेगाव त्या ठिकाणी भेंडावडं खुद्द गाव. माझा जन्म झाला विट्यामध्ये आणि मी जास्त करून भेंडावड्यात कधी जाणं येणं नाही. म्हणजे जाणं येणं म्हणजे कधी तर जत्राला मी जातो.
शिवाजी महाराजांचा फोटो लावला.
तिथं म्हसोबाचं मंदिर आहे, आमचं कुलस्वामी आहे. आणि मित्रांनो का शिवाजी महाराजचा किती सुंदर आणि का मस्त एंट्री करतानाच फोटो आहे, मस्त वाटलं बघ, मस्त.
तो का फोटो लावला शिवाजी महाराजांचा फोटो.
नाही मला महाराजांचा सुद्धा फोटो लय आवडतो बरं का. घरात मूर्ती पहिले माझी लय गडी व्हायची मग, पण ती चुकून ती मूर्ती नाही पडली पोराच्या हातातनं धक्क्यानं.
हा.
मी आता मी नवीन घेणार आहे, अजून तो आला नाही. इथं ग गणवत होती का नाही ती मूर्तीवाली, त्यांच्यापासून मूर्ती. तू ग बस, तू माझ्या संग बोलू नको, बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही. मी माझं पोट कमी करायला लागलोय, म्हणजे उभा राहून उभा राहून तू काय बोलू नको. आणि तुझी माझी गट्टा फू फू फू. ही आमची नंदनी हाय, ही नंदनी हाय. तर मित्रांनो तुमचं जेवण वगैरे झालंय का नाही? आणि हो मगाशी काय सांगायचं तुम्ही सांग.